हे मुख्यत्वे महाराष्ट्र शासनाने 14 मार्च 2024 रोजी राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत 10 वर्षे पूर्ण झालेल्या सर्व अधिकारी व कर्मचारी यांना शासन सेनेत समावेशन करण्याबाबत एक GR काढलेला आहे. तर त्या GRची अद्यापर्यंत अंमलबजावणी झालेली नाही. शासनानं जे टोलवाटोलवीचं धोरण अवलंबलं आहे आणि त्यानंतर आमचे वेतन हे नियमितपणे होत नाही. राष्ट्रीय आरोग्य कर्मचाऱ्यांचं, आशा स्वयंसेविका यांचं जे कामावर आधारित मोबदला आहे, वेतन आहे, हे नियमितप्रमाणे होत नाही. या सगळ्या बाबीचा निषेध आणि शासनाचं या सगळ्या गोष्टीकडे आमच्या कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणीकरता लक्ष वेधण्याकरता म्हणून आज आम्ही असहकार लक्षवेध आंदोलन करत आहोत.
अडचणी म्हणजे सगळ्यात मोठे आम्हाला GRL ताट वाढले पण जेवायला वाढत नाही असं शासनाने केलेलं आहे. शासनाला एकच विनंती आहे, त्यांच्या GRनुसार टाईम बॉन्डमध्ये आम्हाला जेवढ्या 10 वर्ष वरच्यांना झालेल्या आहेत त्यांना कायमस्वरूपी शासन सेवेमध्ये घ्यावं आणि आमची पगार वेळोवेळी वाढावी आणि कोणताच मोबदला देत नाही. आता 15-15 वर्ष सर्व्हिसमध्ये झालेले आहेत लोकांना, तरीही कोणतीही लॉयल्टी बोनस किंवा इतर आम्हाला भत्ते मिळत नाहीत शासन सेवेमध्ये जसं इतर लोकांना भेटतात. आणि लाडकी बहीण योजना म्हणजे आमच्यासाठी एक हे म्हणजे आम्ही काय सावत्र बहिणी आहेत का असं वाटतं आम्हाला शासनाला. कारण की एकतर आमची पगार शासनानं सगळं बजेट ओढून घेतलं आणि आमची वेळेवर पगार होत नाही. खूप आनंद अडचणी असताना सुद्धा कंत्राटी कर्मचारी हा उत्तम काम करतो आणि आरोग्याची सेवा देतो, तरीही दुर्लक्षित शासन आमच्याकडे का करत आहे या बाबतीत आम्हाला शासनाला विचारणा करायची. आणि आम्हाला कधी शासन समायोजन करून घेऊन शासनाला एकच विनंती आहे की त्यांनी टाईम लिमिटमध्ये एक व्यवस्थित कार्यकाळ ठरवून त्यांनी आम्हाला समायोजन करावं. आणि इतर कॅडरच्या लोकांच्या लिस्टसुद्धा प्रसिद्ध केलेल्या नाहीत, त्याही शासनानं लवकरात लवकर लिस्ट प्रसिद्ध कराव्या ही शासनाला विनंती असेल.